नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण महाशिवरात्री स्पेशल मस्त असे पोट्याटो बॉल्स बनवत आहोत. साबुदाणा खिचडी किंवा वरईचा भात खाऊन कंटाळा आला असेल तर आपण असे हे छान असे मस्त कुरकुरीत असे पोट्याटो बॉल्स बनवू शकतो. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे बटाट्याचे आपण बॉल्स बनवतोय तर त्यासाठी आपल्याला बटाटा पाहिजे. तर इथं मी दोन बटाटे जे आहेत ते छान उकडून साल काढून घेतलेले आहेत. तर याला आपल्याला आता छान असं किसून घ्यायचं आहे. किसून घेतल्याने बटाटा जो आहे तो एकसारखा होतो. स्मॅश केल्याने कुठेतरी मोठा कुठेतरी छोटा अशा पद्धतीचा पण राहू शकतो. त्यामुळे सर्वात सोपी पद्धत आहे ती छान मस्त अशी किसून घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे यानुसार तुम्ही याची क्वांटिटी ठरवू शकता. तर इथं आपले बटाटे जे आहेत ते किसून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर मी इथं एक कमी तिखटवाली हिरवी मिरची अशी एकदम बारीक चॉप करून घेतलेली आहे. त्यासोबतच लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही किती खाताय तिखट यानुसार तुम्ही यामध्ये तिखट घाला. थोडंसं जिरं घातलेलं आहे. जिरं आम्ही उपवासाला खातो म्हणून घालतो, ज्याची त्याची आपली आपली पसंत असते. त्या त्यासोबतच चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर मसाले घालून झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. तर मी कालच उपवासाची गोड पुरी बनवली होती, त्यासाठी इथं मी साबुदाणा आणि वरई किंवा भगरचं पीठ बनवून ठेवलं होतं. तर तेच पीठ मी यामध्येही यूज करत आहे. तर ते आपल्या गरजेनुसार आपण या बटाट्यामध्ये घालून घ्यायचे. तर किती पीठ बसेल याचा अंदाजा घेत घेत आपल्याला पीठ घालायचे आणि हे जे मिश्रण आहे ते सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बटाटे आणि पीठ हे एकसोबत मिक्स व्हावेत त्यासाठी हे आपल्याला मस्त असं हाताने स्मॅश करून किंवा चुरून असं भार देऊन हाताने हे आपण जसं भाकरीचं पीठ मळतो तशा पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. त्यामुळे बटाटा आणि पीठ जे आहे आपलं हे एकजीव होतं. त्यासोबतच आपण यामध्ये तिखट मीठ काय घातले ते पण सगळं व्यवस्थित मिक्स होतं. तर एक ते दीड मिनिटामध्ये माझं पीठ हे असं मळून झालेलं आहे. हे असं घट्ट झालंय म्हणून मी याला हलकासा पाण्याचा हात लावते आहे. तुमचं जर आवश्यकता पडली तुम्हाला तर तुम्ही असं पाणी लावून हलकंसं याला छान असं मळून घ्या. तर हे आपल्याला मस्त असं एक ते दोन मिनिट अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे, कारण पीठ सॉफ्ट व्हावं यासाठी. आता आपण याला साईडला ठेवूयात आणि या बॉलसाठी एक चटणी बनवूयात. तर इथं मी दही घेतलेलं आहे दोन तीन चमचे. तर याला आपल्याला दह्याची चटणी बनवायची. त्या त्यासाठी इथं मी यामध्ये जरासं लाल तिखट टाकलेलं आहे किंवा मिरची पावडर, सोबतच एकदम थोडंसं मीठ टाकायचं आहे यामध्ये चवीनुसार आणि एक चमचा भरून शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. बस एवढंच साहित्य आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि ह्याला आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली दह्याची चटणी तयार होते. ही दह्याची चटणी आपण कुठल्याही पदार्थासोबत खाऊ शकतो. तर अशी मस्त दह्याची चटणी तयार आहे. तर आता आपलं पीठ मळून ठेवलेलं आहे.
याचे आपण मस्त असे बॉल्स बनवून घेऊयात. तर हाताला अगोदर तेल लावायचे आणि छोट्या छोट्या साईजमध्ये हे बॉल्स बनवायचे आहेत, कारण हे आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत नंतर. मग हे व्यवस्थित आपले वाफून यावेत किंवा स्टीम व्हावेत यासाठी आणि नंतर याला आपल्याला हलकंसं फ्राय करायचं आहे. तर खाते वेळेला पण हे आपल्याला खाताना व्यवस्थित छान लागले पाहिजेत, एक एक उचलून आपण खाऊ शकू अशा पद्धतीने याची साईज आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणून हे बॉल्स आपल्याला जे आहेत ते छोटे छोटे बनवायचे आहेत, खूप मोठे बनवायचे नाहीत. तर चला आपले जे बॉल्स आहेत पोटॅटो बॉल्स हे असे बनवून तयार आहेत. तर ह्याला आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं पुरणाची चाळणी घेतलेली आहे. सोबतच गॅसवरती मी पाणी गरम व्हायला ठेवलेलं होतं जेव्हा मी हे बॉल्स बनवायला घेतले होते त्यावेळेलाच. तर इथं आपलं पाणी छान असं उकळी आलेले आहे पाण्याला, त्यावर आपली चाळणी ठेवायची आणि याला आपल्याला झाकून ठेवायचे. माझं जे पातेलं आहे ते मला थोडंसं कमी पडलं, तर हे बॉल सगळे कवर व्हावेत अशा पद्धतीने तुम्ही पातेलं घ्या आणि एक सात आठ किंवा दहा मिनिट याला आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. जशी तुमची क्वांटिटी असेल त्यानुसार याला टाईम लागेल. तर मी इथं दहा मिनिट याला स्टीम करून घेतलेलं आहे. तर हे आता आपल्याला बाजूला काढून याला थंड करून घ्यायचं आहे. हलकंसं हे थंड होऊ द्यायचं आहे, कारण साबुदाणा असतो तो चिकट असतो, तर गरम असतात तेव्हा हे खूप असे चिटकून बसतात, त्यामुळे याला व्यवस्थित थोडंसं हलकं थंड होऊ द्यायचं आहे. तर थंड झालेले बॉल जे आहेत ते पाहू शकतो आपण, मस्त असे हे आतमधून पूर्ण स्टीम झालेले आहेत किंवा शिजून निघलेले आहेत, वाफ ह्याला पूर्णपणे लागलेली आहे. तर आता हे आपले बॉल आपण हे असंचही खाऊ शकतो किंवा याला आपण हलकंसं फ्राय करून घेऊयात. तर ह्याला आपल्याला स्टर फ्राय करायचं आहे, डीप फ्राय करायचं नाही. ते डीप फ्राय केल्यानंतर खूप तेलकट होऊ शकतात, खूप तेल पिऊ शकतात, त्यामुळे आपण याला आता ह्याला स्टर फ्राय करूयात. तर जरासं तेल घेतलंय मी कढाईमध्ये, त्यामध्ये थोडंसं जिरं घातले. जिरं हलकंसं फुललं की आपले सगळे जे बॉल्स बनवलेले होते वाफवून घेतलेले ते या कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि याला आपल्याला असं दोन ते तीन मिनिट छान मस्त परतत राहायचे. तर सर्व बाजूने हे आपले बॉल जे आहेत ते व्यवस्थित परतून झाले पाहिजेत. याला हलकंसं वरती क्रंच आला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे दोन ते तीन मिनिट आपण हे करू शकतो. तर मस्त असे बॉल हे आपल्याला सर्व बाजूंनी व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामध्ये क्रंच येतो हलकासा आणि खाताना पण ते आपल्याला छान लागतात. तर त्यासाठी असं व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला सर्व बाजूंनी फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी हे सर्व असे व्यवस्थित फ्राय करून घेते. खूप मस्त लागतात खाण्यासाठी, तर वेगळा पदार्थ आपला हा तयार होतो. तर आता आपले जे बॉल्स आहेत ते मस्त असे फ्राय होऊन तयार आहेत. मी इथं असे एकावर एक व्यवस्थित ठेवून सर्व केलेले आहेत, छान दिसावेत यासाठी. पण हे ठेवण्या अगोदर आमचे अर्धे खाऊन तर संपले होते. खूप मस्त बनतात, क्रंची एकदम खूप छान लागतात. बटाटा, साबुदाणा, वरई याची एक मस्त अशी चव तयार होते यामध्ये, एकजीव झालेले असतात त्यामुळे सर्व.
आणि हे जिरं जे असतं वरतून फ्राय झालेलं ते तर खूप छान लागतं. तर सोबतच जे आपण दह्याची चटणी बनवली होती याला डीप म्हणून ती पण इथे मी सर्व केलेली आहे. तर हे दोन्ही कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी आपण हे असं वेगळं काहीतरी बनवू शकतो. उपवासाला पण आपलं वेगळी व्हरायटी होते. तर अशा पद्धतीने आपले आजचे पोटॅटो बॉल्स जे आहेत ते बनवून तयार आहेत. खूप छान लागतात. त्यासोबतच वेगळी रेसीपी आहे. तर आजची रेसीपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करून पहा तुम्ही अगोदर. तुमची पण रेसीपी छान झाली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.